उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश इथे आहेत मेकॅनिकल मेकेट्रॉनिक्स व एडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स अँड पॉवर कम्प्युटर सायन्स ए डिग्री सिव्हिल ऑटोमोबाईल मेकॅनिकल इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स व कम्प्युटर ए डिप्लोमा कोर्सेस अनुभवी प्राध्यापक इंडस्ट्री स्पॉन्सर्ड लॅब्स डिजिटल लायब्ररी शासकीय सवलती स्टार्टअप साठी आय आय सी आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट बहुजनांचा ज्ञान स्रोत एन आय टी म्हणजे करिअर राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद आज कोल्हापूर येथे कलेक्टर साहेब आमचे जिल्हा परिषदचे सी ओ हो, महानगरपालिकाचे कमिशनर सर्व अधिकारी सर्वप्रथम तर आपण कोल्हापूर महानगरपालिका इचलकर करंजी महानगरपालिका आणि सगळ्या नगरपालिका या संबंधीचा आढावा इथे घेतलेला आहे त्याचबरोबरीने परिवहनचा एम एस आर टी सीचा समाजकल्याणचा जे खाती माझ्याकडे आहेत त्या मेडिकल एज्युकेशनचा इथलं जे नवीन हॉस्पिटल बनतं आहे त्यासंबंधीचा हा सगळा आढावा आज इथे महानगरपालिकेचा संदर्भातलं जी कामं आज त्यांनी प्रस्ताव दिलेले आहेत राज्य शासनाला जी कामं रखडलेली आहेत निधीची कुठे कुठे आवश्यकता आहे त्याचप्रमाणे नवीन प्रकल्प जे प्रस्तावित केलेले आहेत त्यासंबंधीची चर्चा आज इथे झाली त्याचबरोबर जो राज्य शासनाने आता आपल्या अंबाबाईचा आराखडा मंजूर केला ज्योतिबाचा आराखडा मंजूर केला त्यासंबंधीची पण ज्योतिबाचा जे आर पण आलेला आहे कलेक्टर साहेबां त्याच्याविषयी जास्त माहिती सांगतील दोन्ही देवस्थानांविषयी पण त्यासंबंधीची पण चर्चा आज इथे झाली नवीन पाणीपुरवठ्याच्या योजना असतील आणि आता ह्या पावसाळ्यामध्ये मोस्टली जो डिझास्टर मॅनेजमेंटचा जो विषय होता तो आत्ता प्रामुख्याने घेतला गेलेला आहे की पुरस्थितीच्या ह्याच्यामध्ये काय काय उपाययोजना करायच्या मित्रातर्फे पण आपल्याकडे जवळजवळ दोन हजार कोटीचा फंड याच्यासाठी आत्ता मंजूर पण झालेला आहे आणि मित्रामध्ये पण काय काय कामं घेतली त्यांनी डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये त्याचा पण आढावा आपण इथे घेतलेला आहे आमदार साहेब पण उपस्थित होते आवाडे साहेब खासदार साहेब होते क्षीरसागर साहेब त्यांनी पण त्यांच्या भागामधल्या काही अडचणी होत्या त्या इथे ते नमूद केलेल्या आहेत त्या दृष्टीने पण आपण पुढच्या त्यांच्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी चर्चा झालेल्या आहेत ह्या सर्व खात्याच्या संबंधी म्हणजे महानगरपालिकेमध्येच सगळं येतं साहेबांच्या अखत्यारीमध्ये आत्ता तरी माल जो आढावा झाला तर मला असं निदर्शनास आलं तर खूप चांगलं काम चाललेलं आहे जसं आत्ता जिल्हा परिषदचे सी ओ आहेत आणि जिल्हा परिषदच्या शाळा संदर्भातले त्यांनी जे आत्ता निर्णय घेतलेले आहेत की मॉडेल स्कूल जे सगळे जिल्हा परिषदचे बनवायचे त्यांनी पण आत्ता चारशे शाळा या घेतलेल्या आहेत त्याच्यासाठीचा निधी पण त्यांना उपलब्ध झालेला आहे तो डी पी डी सीमधनं असेल आमदार निधीमधनं असेल या सगळ्याची रचना करून चारशे शाळा चांगल्या पद्धतीने जिल्हा परिषदेने आत्ता तयार करण्याचं जे मॉडेल तयार केलेलं आहे मला असं वाटतं की महाराष्ट्रभर ते ह्याची रिप्लिका राबवली जाईल इतकं चांगलं मॉडेल त्यांच्या ह्याने आत्ता तयार झालेलं आहे तर ह्या सगळ्या गोष्टीचा ही आढावा बैठक झाली मला असं वाटतं की सगळ्या ह्याची कामं खूप चांगल्या पद्धतीने चालू आहेत असं काही नाही की खूप अडचणीच्या गोष्टी आहेत रस्त्यासंबंधी जे कोल्हापूरचं मेन जे आहे की ची बऱ्याचशा तक्रारी असतात रस्त्याचे पण आता कामाच्या त्यांनी हे दिलेले आहेत शासन त्यांना रस्त्याच्या ह्याची पण आता डी पी डी सीमध्ये पण तरतूद करून देईल नगरविकासमधनं पण आपण बऱ्याचशा तरतुदी त्यांना करू देऊ नगरोत्थानचे पण पैसे येत आहेत अमृतचे पण बऱ्याच ठिकाणी आत्ता योजना चालू आहे आ, तर त्यामुळे कोल्हापूर शहराला आणि कोल्हापूर इतर नगरपालिकांना नगरपालिकेचा आवाडा पूर्ण आढावा कलेक्टर साहेबांनी पण दिलेला आहे तर जे पण मदत लागेल ते पूर्ण शासनाकडनं केली जाईल एवढं या निमित्ताने मी आज सांगते